नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक मोठा आणि दिलासादायक बातमी आज या विषयावरती आपण बोलणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा सप्टेंबर महिन्याचा 2025 यामधील अवकाळी पाऊस आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देणारा निर्णय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो नवीन GR आलेला आहे. तर GRच्या माध्यमातून आपण कोणत्या तालुक्यात किती निधी मंजूर झालेला आहे आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण पूर्ण माहिती बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हा GR आहे 18 ऑक्टोबर 2025. राज्यात विविध सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाचे नुकसानपोटी आपण काही मदत देण्याच्या बाबत हा व्हिडिओ बघणार आहोत. त्याबाबत आपण बघितलं आहे की शासनाचा निर्णय आहे सप्टेंबर महिन्याचा झालेल्या अवकाळी पावसामुळे किंवा पुरामुळे आता शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणार आहेत. आता राज्यात आपत्ती प्रतिसाद निधी आहे मदत दिली जाणार आहे. आता बघितलं ती एकूण मदत आपल्याला 33,65,544 शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. या मदतीसाठी एकूण 32 कोटी 56 लाख रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. पहिल्यांदा आपण बघणार आहोत की नागपूर विभागामध्ये बघितलं आहे की 3.76 लाख शेतकरी यांना निधी 340 कोटीचा निधी हा मंजूर झालेला आहे. अमरावती विभागामध्ये बघितलं आहे 4.78 लाख शेतकरी आणि निधी मंजूर झालेला आहे 463 कोटीचा. तर आता बघितलं आहे की पुणे विभागामध्ये बघितलं असेल की 8.25 लाख शेतकरी या शेतकऱ्यांना निधी मंजूर झालेला आहे. 923 कोटीचा निधी हा मंजूर झालेला आहे. नाशिक विभागामध्ये बघितलं आहे की 15.79 लाख शेतकरी या शेतकऱ्यांना निधी मंजूर झालेला आहे 14,074. कोकणमध्ये बघितलं असेल तुम्ही 1 लाख 5 म्हणजे एवढ्या शेतकऱ्यांना 28 कोटीचा निधी हा मंजूर झालेला आहे. आता ही मदत इनपुट सबसिडी झाली किंवा या स्वरूपात हेक्टर मर्यादित नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. पूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. कोणतेही शेतकरी दुप्पट पैसे मिळणार नाहीत. सर्व लाभार्थ्यांसाठी या जिल्ह्यात संकेतस्थळावरती प्रसिद्ध केले जाणार आहेत. बँकेत स्पष्ट आदेश आहेत की निधी हा कर्ज वसुली नाही. कुठल्याही कर्जाचा तुमचा असेल तर तुम्हाला तो कुठलाही हप्ता कट केला जाणार नाही. ही मदत राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलेला एक मोठा दिलासा आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता ही मदत डायरेक्ट आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता यामध्ये आपण बघितलं असेल की सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जी मदत दिलेली आहे ती म्हणजे आपल्या अहिल्यानगर आहे. अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी जी रक्कम आहे ती यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामध्ये सर्वात कमी जो जिल्हा आहे तो सिंधुदुर्ग, त्या जिल्ह्यामध्ये कमी या देण्यात आलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच शेतकऱ्यांच्या सरकारच्या मोठा निर्णय 32 कोटीचा हा दिलासा दिलेला आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.